सर्वांना या सांजवेळी आदरपूर्वक नम नमन वंदन आणि म्हणजे या सोहळ्यानिमित्त हा जो वर्धापन दिन आपण सहावा संत चोखामेळा अध्यासन केंद्राचा दुसरे साहित्य संमेलन पैठण या ठिकाणी जे ठिकाण निवडलं आहे आणि त्या निमित्ताने जे अध्यक्ष आपल्याला लाभलेत आणि त्यांचा आज इथं सत्कार सोहळा आपण आयोजित केला, ते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे सर आणि अध्यक्ष या कार्यक्रमाचे, या सर्वांना, तसेच माटे सर आणि ही सर्व उपस्थित मंडळी, विद्यार्थी वर्ग आणि माझे मित्रगण मेवणे धाईंजे सर, या सर्वांना या ठिकाणी उपस्थिती दिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद देतो. आणि पाऊस असल्यामुळं ट्रॉफिक जाम आणि त्यामुळे मला उशीर झाला या कार्यक्रमाला यायला, त्यामुळं आपल्याला ऐकू शकलो नाही मी, हे याबद्दलही खंत व्यक्त करतो की या चांगल्या सोह चांगल्या सोहळ्याला आणि तुमच्या सत्काराला सर मला वेळेवर येता आलं नाही. तरी मला सांगायचं म्हणजे संत साहित्य आणि ही जी व्यवस्था परंपरा याचा जो भाग आहे हा संस्कृतीचा आपण समजलं तरी त्यातून जे निष्पन्न झालं किंवा होत आहे किंवा त्यावर काम करण्याची गरज आहे, त्यामुळं अशा साहित्य संमेलन आयोजित करणारे आमचे सचिन पाटील सर, माटे सर आणि आज जे संदीप सांगळे सर हे जे सहभागी देतात, तसेच या मॅडम आणि हे सगळे स आपण इथं उपस्थित राहून जो हा स सहभाग इथं दिला दिला आहे, तर त्या अनुषंगाने हा खूप चांगला उपक्रम आहे आणि आज मितीला खऱ्या अर्थाने याची गरज आहे. सामाजिक विघटन आणि हे जे आत्ताचं गरजेचं हे जे चाललं आहे राजकारण किंवा जे काही सगळं चित्र दिसतंय सामाजिक स्वरूपाचं, हे जर सर्वसमावेशक किंवा सर्वांना समान या पद्धतीने जर आपल्याला अपेक्षित असेल तर असे संत चोखामेळा साहित्य संमेलनासारखे संमेलन करणं गरजेचं आहे. कारण यातूनच सामाजिक समता, सामाजिक समरसता, सामाजिक विषमता निर्माण होऊन सामाजिक विषमता नष्ट होईल असं मला तरी वाटतं. आणि ही सामाजिक विषमता ही आपण निर्माण केलेली नाही, पण आपण ती कमी करू शकतो आणि कालांतराने ती नाहीशी होऊ शकते. तर एकदा हायकोर्टाच्या कार्यक्रमात आम्ही आदरणीय अभय ठिपसे सर आले होते आपल्या अशोका हॉलमध्ये शिवाजीनगर कोर्टाच्या हायकोर्टच्या, तर ते मी सहज त्यांना गरवारे याच क्लबमध्ये थांबले होते, त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती. मग त्यांना सोडवायला आल्यावर मी सहज विचारलं, सर हे सगळं कधी म्हणजे संपल किंवा कमी होईल किंवा अगदी नाहीसं झालेलं दिसेल? तर त्यांचं मत आलं, अजून चाळीस वर्ष तरी लागतील. आता चाळीस वर्ष यापुढं कोण किती राहील किंवा कसं चित्र असेल हे कुणालाच आज सांगता येणार नाही. परंतु हे नाहीसं झालं पाहिजे. हे जे काही विषमता असेल किंवा वितुष्ट असतील किंवा हितसंबंधामुळं जे काय आता वातावरण आहे हे निवळलं जाईल, अशा भावनेची जे काय आपण सगळे एकत्र आलो आणि असे उपक्रम राबवतो, त्यामुळं आपला सर्वांचा मला अभिमान वाटतो. आणि या वर्धापन दिनानिमित्त हे सत्कार सोहळ्याला आणि तसेच या पुढच्या साहित्य संमेलनाला पैठणच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.